निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या मागणीला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा पाठिंबा. माजी खासदार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची धरण विरोधी संघर्ष समितीने घेतली भेट. मुख्यमंत्री महोदयांसमोर धरण विरोधी संघर्ष समितीची भूमिका मांडणार असल्याचे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे आश्वासन. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीने वंचित बहुजन आघाडीचे संस्थापकीय अध्यक्ष तथा माजी खासदार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची अकोला येथे जाऊन भेट घेतली आणि निम्न पैनगंगा प्रकल्पाऐवजी सिरीज ऑफ बॅरेज बांधून पंच्याण्णव गावातील दीड लाख लोकांना विस्थापन होण्यापासून वाचवावे, तसेच समृद्ध जंगल व सुपीक जमीनही या प्रकल्पात बुडणार असल्याने ते सुद्धा वाचवावे अशी विनंती एका निवेदनातून केली. तसेच निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या विरोधात धरण विरोधी संघर्ष समितीने पुणे व औरंगाबाद न्यायालयात केसेस दाखल केलेल्या असून न्यायालयात तारीख पे तारीख मिळत आहे, निर्णय काही लागत नाही. ही बाब ही धरण विरोधी समितीने ॲडव्होकेट आंबेडकर यांच्या लक्षात आणून दिली. तेव्हा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी आपण या प्रकरणी येत्या एक दोन दिवसातच मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्याशी बोलू, तसेच या आंदोलनाला मानवीय दृष्टिकोनातून जे काही सहकार्य देता येईल ते मी देणार असे आश्वासन धरण विरोधी संघर्ष समितीला दिले. तसेच समितीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रात एखादी जाहीर सभा देण्याची विनंती केली असता त्यांनी याबाबत लवकरच धरण विरोधी समितीला कळवू असे आश्वासन दिले. आतापर्यंत निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या आंदोलनात धरण विरोधी संघर्ष समितीने अनेक राजकीय पक्षांच्या नेत्यांना, सामाजिक चळवळीतील नेत्यांना व कार्यकर्त्यांना या आंदोलनात सहभागी करून घेतले आहे. अशातच आता वंचित बहुजन आघाडीचे संस्थापकीय अध्यक्ष, उच्चशिक्षित, कायद्याचे ज्ञान असणारे माजी खासदार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना समितीने निवेदन देऊन संघर्ष समिती सोबत जोडण्याचा प्रयत्न केल्याने आता हया आंदोलनाची विरोधाची धार अधिक तीव्र होणार अशा प्रकारे चित्र दिसत आहे. बाळासाहेब आंबेडकर यांना निवेदन देताना धरण विरोधी संघर्ष समितीचे संघटक सचिव व प्रसिद्ध प्रमुख तथा यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर, धरण विरोधी संघर्ष समितीचे कोषाध्यक्ष प्रल्हादराव गावंडे सर, सावळी सदोबा गावचे माजी सरपंच शेषराव मुनेश्वर, मनोहर बहादे इत्यादी मंडळी उपस्थित होते. प्रतिनिधी Shrikant Deshmukh, news twenty four, aapki awaz.
वंचित बहुजन आघाडीचे सर्वसर्व संस्थापकीय अध्यक्ष श्री माननीय आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेबजी आंबेडकर यांच्याशी निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीची अकोला इथं भेट झाली. त्यांना सविस्तरपणे आम्ही सत्तावीस वर्षाच्या आंदोलनातील अनेक बाबी या प्रकल्पातल्या सांगितल्या. कोर्टात न्यायालयात कसे तारखावर तारखा आम्हाला देतात ते सांगितलं. नेते लोक शब्द देतात आणि कसे फिरवतात ते सुद्धा आमचा अनुभव सांगितलं. आणि आम्ही हात जोडून त्यांना विनंती केली की साहेब, आता तुम्हीच आम्हाला या याच्यातून वाचवू शकता, तुम्ही आम्हाला काहीतरी मदत करा. त्यांनी सविस्तर ऐकून घेतलं आणि एक दोन दिवसातच मुख्यमंत्री साहेब साहेबासोबत माझी बैठक आहे, त्यात मी हा तुमचा मुद्दा मांडतोय असे त्यांनी आम्हाला शब्द दिला. आणि एखादी सभा या बुडीत क्षेत्रात व्हावी अशी आम्ही विनंती केल्यानंतर त्याबद्दल मी लवकरच तुम्हाला कळवेल असं सुद्धा उत्तर दिलं. एकंदर पाहता कायदे तज्ज्ञ आपण ज्याला म्हणू, वकील आणि अतिशय अनुभव आणि अतिशय संघर्षशील व्यक्तिमत्व, ज्यांना प्रत्येक बाबीचं ज्ञान असणारं अशा या ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांची आमची भेट झाली आणि त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं. आम्हाला आशा आहे त्यांच्याकडून निश्चितपणे आमच्या या निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील न्याय मिळेल, एवढीच आम्हाला निश्चितपणे शंभर टक्के आशा आहे.